नमस्कार, मी राजेंद्र कुमार शिंदे, vision3 news चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी. 6 डिसेंबर रोजी परशुराम घाटात झालेल्या फिल्मी स्टाईल मारहाणी प्रकरणामध्ये 10 आरोपी संशयित असून त्यापैकी काँग्रेस युवा नेता साजिद सरगुरोसह 7 आरोपी अद्याप फरार आहेत. मात्र निहार अलवारे, शहाबाज दळवी व मुझफ्फर इनामदार या 3 मुलांना पोलिसांनी नाहक अटक केली असून त्यांच्यावर अत्याचार करत आहेत असा आरोप करीत याविरोधात बुधवार दिनांक 5 फेब्रुवारी रोजी आम्ही तीनही परिवार आमरण उपोषणाला बसणार असल्याची कैफियत सामाजिक कार्यकर्ते शाहनवाज शाह आणि तीनही मुलांच्या आयांनी पत्रकार परिषदेत मांडली. यावेळी शाहनवाज शाह यांच्यासह नफिसा इनामदार, जरीना दळवी, अनिसा अलवारे आदी उपस्थित होते. आमची निरपराध मुले कोठडीत आहेत, त्यांना त्वरित कायदेशीर सोडण्यात यावे व त्यांच्यावरील गुन्हे मागे घेण्यात यावेत. संबंधित आरोपींना तातडीने पकडण्यात यावे. संबंधित आमच्या मुलांवर जो अन्याय अत्याचार झालेला आहे याची सखोल त्रयस्थ कमिटी व अधिकारी नेमून चौकशी करण्यात यावी. या चौकशीची आम्हाला वेळोवेळी माहिती देण्यात यावी व दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे.
माझा मुलगा परदेशात 3 वर्षाने आला, एक रात्र पण घरात राहिला नाही. आपल्या मित्राला भेटायला गेला होता. तिथनं पोलिसांनी त्याला उचललं, तो अजूनपर्यंत 2 महिने आता घरी आला नाही.
माझा मुलगा पण घरीच होता आणि घरशी त्याला उचलून नेलेला, त्याचा काही कसूर नसताना पण पोलिसांनी उचलून नेलेला आहे त्याला.
माझा मुलगा जधी घटना झाली तधी माझा मुलगा माझ्यासंगत घरी होता, त्याच्यानंतर तो बाहेर गेला होता. हॅलो, मी अनिसा अलवारे म्हणताय, निहाल अलवारेची आई.
मी जरीना दलवी, शहबाज दलवीची आई.
मी नफिसा इनामदार, मुझफ्फर इनामदारची आई.
आज आपण जी पत्रकार परिषद आयोजित केली आहे ही आपल्या चिपळूणमध्ये दिनांक 6 डिसेंबर रोजी संध्याकाळी जी दुर्दैवी घटना घडली, जे होऊ नये चिपळूणच्या वातावरणामध्ये ते घडलं, परंतु ही घटना घडल्यानंतर जे काही पोलिसांनी केलं, ज्या पद्धतीनं काम केलं, या निषेधार्थ आपण दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयाच्या बाहेर सर्व कुटुंबियासहित आणि सामाजिक संस्थांसहित आमरण उपोषण सुरू करत आहोत. याकरिता ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या घटनेमागील मी तुम्हाला थोडीशी मागील सविस्तर सविस्तर मी माहिती देतो की चिपळुणातील साजिद अलवारे आणि यांचा काहीतरी असगणी येथे मॅटर झाला होता. आज विस्तृत त्याच्यामध्ये आला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ती लोकं चिपळुणात आली होती आणि चिपळुणात समझोता करताना जे काही घडलं ते आम्हीही पाहिलेलं नाही किंवा आम्हाला कोणालाही माहीत नाही. पण यामधील जे आरोपी आहेत याच्यामध्ये 10 आरोपी त्यांनी परवा नावं समोर आली. पण घटना घडली म्हणजे 9:56 मालानी ट्रेडर्स इथून त्यांच्या गाड्या खेडकडे निघाल्या आणि आपला जो सवतसडा आहे या सवतसडा धबधब्यापासून 1-2 मिनिटाच्या अंतरावर ती काही घटना घडली होती. म्हणजे त्या घटनेच्या ठिकाणी 10:03 घटना शार्प घडलेली आहे, पण पोलिसांच्या रिपोर्टमध्ये 10 वाजता घटना घडली. पण या घटनेनंतर, या घटनेपूर्वी घटना अशी झाली होती की या ज्या नफिसा इनामदार आहेत यांचा चिरंजीव मुझफ्फर इनामदार हा परदेशातून दुपारी 1:30 वाजता घरी आला होता. बाजारात जाऊन 7 वाजता घरात होता, रात्री 10 वाजेपर्यंत घरात होता. आणि 10 वाजता, 9:45 वाजता मी त्याला भेटायला गेलो, कारण आमच्या घरात लग्न होतं आणि तो घरातच होता. वर भेटायला गेलो, 10 वाजता तो मी उतरल्यानंतर खाली उतरला आणि हे CCTVमध्ये नमूद आहे. 10:12 त्यांनं बाजारपूल क्रॉस केल्याचा पुरावा आपण CCTVमध्ये घेतला आहे. आणि तो त्याचा जो मित्र आहे, जो त्यांचे शहबाज दळवी म्हणून आहे, हा शहबाज दळवी तिथे इम्रान चायनीज आहे तिथे काहीतरी चायनीज खात होता आणि मित्र आला म्हणून हे तिघं, ती निहाल अलवारे, शहबाज दळवी आणि मुझफ्फर इनामदार हे आता मित्र बाहेरगावरून आला म्हणून आपल्या घरात गेले, म्हणजे या दळवी मॅडमच्या घरात जाऊन बसले होते. यांचा या घटनेशी तिघांचा कुठेही दुरान्वय संबंध नव्हता किंवा ते तिथे पाहायला गेलेत अशीही नव्हती. घटना घडली 10 वाजता. 10:20 आपले पोलीस निरीक्षक साहेब घटनास्थळी पोहोचले आणि त्याचवेळी 10:40 एक API की PSI direct Dalvi मॅडमच्या घरात गेला. या मॅडम काहीतरी कार्यक्रम होता म्हणून मुंबईत गेलेल्या होत्या आणि तिघं जी मुलं घरात बसलेली होती या मुलांना त्यांनी सरळ उचलून पोलीस स्टेशनला आणलं. पोलीस स्टेशनला आणल्यानंतर ही पोरं ह्याच्यात नाहीतच. अनेकांनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला पण पोलीस काही ऐकायला तयार नाही. आणि शेवटी जी फिर्यादी आहे त्या फिर्यादीला सांगायचा उद्देश कायदेशीर असा की फिर्यादीला या तिन्ही मुलांची नावच माहीत नाहीत, दोघांची तर नाहीच नाहीत आणि तिसऱ्याचा तर असण्याचा प्रश्न नाही, कारण तो इतकी वर्ष बाहेर गावी आहे आणि तो चिपळुणात आला हेही कोणाला माहीत नव्हतं. पण पोलिसांनी स्वतःची कातडी वाचवायला आणि आपल्या पाठीवर शाबासकीची थाप घेण्यासाठी घटना घडल्यानंतर आम्ही 40 मिनिटांमध्ये आरोपींना पकडलं हे दाखवण्यासाठी पोलिसांनी या तिघांना धरून पोलीस स्टेशनला आणलं आणि 3:33 FIR दाखल झाली. आजपर्यंत दुर्दैव असं आहे की ज्या मुलांनी ज्या कोणी ही घटना घडवली ती लोकं ती घटना घडल्यानंतर खाली उतरले, त्यांची गाडी 10:30 बाजारपूल क्रॉस केला, त्यांनी बॅगा भरल्या आणि त्याच्यानंतर अगदी निवांतपणे चिपळूण सोडून निघून गेले. तोपर्यंत पोलीस शांत होते आरोपींबाबत आणि निरपराध तरुणांना ताबडतोब पकडून त्यांनी पोलीस स्टेशनला आणलं. आणल्यानंतर प्रश्न असा आला, ठीक आहे, संशयित म्हणून पकडलं. संशयित म्हणून पकडल्यानंतर जे आरोपी आहेत, मूळ आरोपी, त्यांना आणण्याचं काम पोलिसांचं आहे. पण अद्याप एकही आरोपी पकडला गेला नाही. ही बिचारी निरपराध निर्दोष मुलं आज 55वा दिवस आहे पोलीस कोठडीत म्हणजे मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये खितपत पडली आहेत. त्यांच्या अंगावर गजकरण झालेलं आहे. त्यांना दररोज ही लोकं नेऊन त्यांच्या ट्युबा देतात आणि त्यांना खाण्याचे जे आहेत, आता तरुण मुलं आहेत 22-20 वर्षाची, त्यांना 200 ग्रॅम खाणं दिलं जातं आहे. इतकी त्या मुलांची बिकट अवस्था झालेली आहे की आई, त्यांच्या तिन्ही आई या रात्रंदिवस रडत आहेत आणि पोलीस याबाबत अद्यापही तपास करत नाहीत. याकरता 12 सप्टेंबरला मी SP साहेबांना भेटलो, त्यांना निवेदन दिलं. 14 सप्टेंबरला त्यांची माझी भेट झाली. हे झाल्यावर त्यांनी नंतर पत्र पाठवलं आणि हा तपास IO म्हणून जे जाधव होते त्याच्याऐवजी निकमांकडे आला आणि 24 जानेवारीपासून निकमान काहीतरी विचार करायला चालू केलं. म्हणजे पोलीस जर बघा, पोलिसांनी चाहल, कारण आपल्या चिपळूणच्या पोलीस स्टेशनची ख्याती आहे यापूर्वीची की त्यांनी विदिन 1 ते 2 दिवसामध्ये नागपूर आणि कुठे कुठे जाऊन त्यांनी आरोपी पकडून आणलेले आहेत. पण हे एखादा आरोपी असेल आणि तो नाही मिळत तर आपण समजू शकतो तो कुठेतरी लपलेला असेल, बाहेर पडत असेल. पण याच्यातील 10 आरोपींपैकी एकूण 7 आरोपी बिनधास्तपणे फिरतायत संपूर्ण महाराष्ट्रभर. आज तुमच्याकडे आधुनिक यंत्रणा आहे, तुम्ही सर्व पोलीस स्टेशनला या आरोपींचे फोटो पाठवू शकता. प्रत्येक पोलिसाच्या, प्रत्येक हवालदाराच्या, महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक हवालदाराच्या मोबाईलवर तो फोटो जाऊ शकतो, हा कुठे दिसेल हे बघू शकतो. हे पोलीस करू शकतात, पण केलेलं नाही. दुसरी बाब, यांनी आज आपल्याकडं यंत्रणा अशी आहे की CDR नावाची चीज आहे की आपला मोबाईल कुठे आहे हा ट्रॅक केला जातो आणि मोबाईलचा नंबर जरी बदलला गेला तरी तोही बदलला मोबाईल कुठे आहे हे बघितलं जातं. पण पोलीस हेही करत आहेत. पोलीस असे बसलेले आहेत की तुम्ही निवांतपणे उच्च न्यायालयामध्ये जा, तेथे तुम्ही अटकपूर्व जामीन मंजूर करून आणा आणि मग आम्ही पुढची कारवाई करू, अशी पोलिसांची, चिपळूण पोलिसांची अवस्था आहे. पोलीस यामध्ये काळं बेरं काय आहे हे मला माहीत नाही, पण पोलीस या घटनेमध्ये शून्य तपास करतायत आणि निरपराध तरुणांवर अत्याचार केलेला आहे, अन्याय केलेला आहे. आज जर आपला मुलगा निरपराध असेल आणि तो असा पोलीस कोठडीमध्ये राहिला तर त्याच्या मनावर काय बिंबेल याचा आपण विचार करण्याची गरज आहे. आणि याचे पोलिसांना अजिबातही मानवता नाही, मानवता ते विसरलेले आहेत आणि फक्त त्यांना त्यांच्याच गोष्टी दिसत आहेत. या विरोधात आम्ही सर्व कुटुंबीय आणि सामाजिक संस्थांना घेऊन आपण आमरण उपोषण पोलीस स्टेशन बाहेर सुरू करत आहोत. जोपर्यंत आम्हाला योग्य न्याय मिळत नाही. खरं म्हणजे या मुलांना पोलिसांनी निर्दोष सोडणं गरजेचं होतं. कोर्टामध्ये सुद्धा सांगताना यांना आपण CCTV footage हे त्याच वेळी ज्यावेळी सकाळी 7 वाजता आम्हाला समजल्यानंतर मी प्रत्येक ठिकाणचे जमून, मी माझा भाऊ, आम्ही सगळ्यांनी जमून या मुलांचे सगळे फुटेज दिले आहेत. तर या तिन्ही निरपराध मुलांच्या हक्काच्या मागणीसाठी, त्यांच्यावर झालेल्या अन्यायासाठी, अत्याचारासाठी आम्ही लढत आहोत, एवढंच माझं तुमचं सांगणं आहे. आम्ही ज्यावेळी आमच्या मुलांना या संदर्भात सोडवण्याचा प्रयत्न करतोय, माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय, त्यावेळी अशी माहिती मिळते की या घटनेमधील प्रमुख आरोपी हा आपल्या घरामध्ये त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी आला आणि त्यानं वाढदिवस साजरा केला. आणि पुढील बाब अशी की जे वाहन या घटनेमध्ये वापरलं गेलं होतं ते वाहन काल सकाळपर्यंत चिपळूण शहरामध्ये लपविलेलं होतं आणि काल सकाळी ते इथून निघून गेलेलं आहे. मग पोलिसांची जी CID यंत्रणा आहे, तपास यंत्रणा आहे, त्या अशा घटना घडत असताना काय करतंय? म्हणजे निरपराध तरुणांवर अन्याय करण्याचं, अत्याचार करण्याचंच काम करणार ना. जे निरपराध तरुण आहेत ज्यावेळी उद्या बाहेर पडतील त्यावेळी या पोलिसांबद्दल त्यांची भूमिका काय असेल, न्यायव्यवस्थेबद्दल त्यांची मानसिकता काय असेल, याचा विचार पोलिसांनी करणं गरजेचं आहे.
बातम्यांचा ओघ असाच चालू राहील. पाहत राहा vision3 news channel. धन्यवाद.